एक है, हम सब एक है. राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांना वेतन मिळालंच पाहिजे. राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांना वेतन मिळालंच पाहिजे.
नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. Mumbai central S T आगारामध्ये एस टी कर्मचाऱ्यांनी संप घोषित केलेला आहे. ते संपावर आहेत. त्यांच्या काही मागण्या आहेत, तर त्या मागण्यांच्या पूर्ततेसाठीच हा संप आहे. आपल्यासोबत काही कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊया नेमक्या तुमच्या काय मागण्या आहेत आणि कशासाठी हा तुमचा संप आहे.
राज्य परिवहन महामंडळामधला आज जो काही एकोणनव्वद हजार कर्मचारी आहे ते गेली अनेक महिने नाही, अनेक दहा वर्षापासनं त्यांच्या वेतनाच्या संदर्भात शासन दरबारी आणि प्रशासन दरबारी वारंवार पाठपुरावा करून त्याचं आजपर्यंत आमच्या पदरात न पडल्यामुळे आमचं आज धरणे आंदोलन आहे. त्या राज्य परिवहन महामंडळामध्ये कार्यरत असलेल्या प्रत्येक प्रवर्गाच्या कर्मचाऱ्याला राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन देण्यात यावं, त्याचं बेसिक ठरवण्यात यावं, त्या सर्व सोयी सवलती द्याव्या, अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि या मागणीबरोबर दुसऱ्या ज्या काही इतर आम्ही सोळा मागण्या दिलेल्या आहे त्यामधल्या ठळक काही गोष्टी आपल्याकडे प्रा प्रामुख्याने नमूद करतो का माझ्या राज्य परिवहन महामंडळामधला कर्मचारी आहे त्याला कॅशलेस योजना चालू करावी. शासनच्या अंगीकृत असलेल्या सर्व ठिकाणी कॅशलेस योजना डिजिटल युगाप्रमाणे चालू केलेली आहे. ती इनडोअर आणि आउटडोअर दोन्ही पद्धतीची असेल. त्याचप्रमाणे आमच्या चालक वाहकांचे जे विश्रांतीगृह आहे हे सुसज्ज असले पाहिजे आणि अत्यंत स चांगल्या नीटनेटके असले पाहिजे. तिथे स निर्मळ आणि स्वच्छ पाण्याची प्रोव्हिजन अस असली पाहिजे. सोळा वीसच्या करारामधली जी थकीत रक्कम आहे ती एक रकमी कर्मचाऱ्यांना द्यावी. त्यामध्ये घरभाडं असेल, वेतनाचा टक्का एक टक्क्यांनी वाढला होता वेतनवाढीचा, ते त्याची राहिलेली रक्कम द्यावी. सोळा वीसचा करार परिपूर्ण झालेला नाही. दोन पॉईंट सत्तावन्नच्या गुणांकाप्रमाणे त्यावेळेस आम्हाला प वेतन दिलं गेलेलं आहे. त्यावर कुठल्याही कामगार संघटनेने अद्यापपर्यंत स्वाक्षरी केलेली नाही. तो तो पूर्णत्वास आणावा आणि थकीत आमची काही देणं असेल द चार हजार आठशे एकोणपन्नासपैकी रक उर्वरित रक्कम ती आम्हाला तात्काळ द्यावी. माननीय मुख्यमंत्र्यांनी सात तारखेला आमच्या विविध मागण्या त्यांच्यापर्यंत सुपूर्त केल्यानंतर सात तारखे सात ऑगस्टला बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये असं स सर्वांगीण चर्चा झाली. दोन तास मॅरेथॉन बैठक चालली आणि त्यांनी सांगितलं का या सर्व मागण्या न्याय आहे, देणं शक्य आहे. मग अडलं कुठं? वीस ता सात तारखेला आम्हाला लेखी स्वरूपात अ, शुद्धीपत्र काढण्यात आलं शासनाच्या माध्यमातून आणि वीस तारखेच्या बैठकीमध्ये अंतिम निर्णय म्हणजे अंतिम बैठक घेऊन तुमच्या वेतनाचा आणि थकीत रकमेचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढतो असं मान्य केलं. परंतु यामध्ये कुठेतरी राजकारण येतंय, कर्मचाऱ्यांबरोबर राजकारण खेळू नका.
पण आता महाराष्ट्राची ही लालपरी म्हणून ओळखली जाते एस टी संपूर्ण महाराष्ट्रभर. ऐन गणेशोत्सवाचा काळ आहे आणि त्यातच अवघे काही दिवस असताना हे आंदोलन आहे, तर त्यामुळे प्रवासी जे कुठेतरी आहेत त्यांची गैरसोय होते का, किंवा आधी ज्यांचं एस टीचं बुकिंग झालेलं आहे, प्रामुख्याने कोकणात जाणारा जो चाकरमानी वर्ग आहे तो मुंबईहून मोठ्या प्रमाणात कोकणात जातो गणेशोत्सवाच्या काळात, तर ह्या सगळ्याचं नियोजन कसं आहे? प्रवाशांची परवड कुठेतरी होतीये?
अगदी बरोबर बोलला मॅडम, परंतु तुम्ही आमचं दुःख आम्हा तुमच्यापर्यंत सांगितलं. हे काय अचानकच आमचं आंदोलन नाही. या संदर्भात गेली दोन वर्षापासून आम्ही सातत्याने प्रशासन आणि शासन दरबारी पाठपुरावा करतोय. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या दोन मंत्री उदय सामंत आणि दादा भुसे यांच्यामार्फत आमच्या बैठका घेतल्या आणि बैठकीमध्ये मान्य केलं. मग अडतं कुठं राहिला प्रश्न, आम्ही नऊ ऑगस्टला नऊ ऑगस्टला आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धरणे आंदोलन करणार होतो. माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वीस तारखेची अल्टिमेट तारीख दिली आणि निर्णय देतो असं मान्य केलं. जर आम्हाला जर खरंच त्यांच्यावर त्यांना वेठीस धरायचं असतं, कुठेतरी संघर्ष करायचा असता, तर आम्ही त्यांची मागणी मान्य केली. आम्ही म्हटलं वीस तारीख ठीकच्या कॅरी ऑन. आम्हाला काही ऐन गणपतीमध्ये हा उत्सव करायचा नाही. आम्ही तुम्हाला अत्यंत नम्रपणे सांगतो, आम्ही पंढरपूर यात्रेच्या टायमाला आम्हाला पंढरपूर यात्रेच्या माध्यमातून आम्ही पंचवीस लाख वारकरी आणि शेतकरी आणि भाविकांची सेवा करतो. त्यावेळेस आम्हाला जवळजवळ पंधराशे पंधरा हजार कोटीच्या आसपास उत्पन्न मिळतं, शंभर कोटीच्या पुढे असतं. तर अशा वेळेस आम्ही प्रवाशांना वेठीस धरू नये, कारण पंचवीस तीस लाख प्रवासी तिथे येतात. आणि राहिला राहिला राहता राहिला प्रश्न गणपती उत्सवाचा, आम्हाला मान्य आहे, पण प्रवाशांना पण आमची कळकळीची विनंती, आम्ही तुमच्या गैरसोटी गैरपोटीसाठी हा स हे हत्यार उपसलेलं नाही. याला सर्वस्वी जबाबदार शासन आणि सन्माननीय मुख्यमंत्री आहात. दिलेला शब्द जर वेळेत पाळला असता तर ही वेळ आली नसती. आज बुकिंग झालेलं आहे, मुंबईमधनं जवळजवळ साडेपाच हजार गाड्या अनेक विभागातनं इथे येऊन कोकण चाकरमान्यांची सेवा करण्यासाठी जाणार आहे. जर आम्ही सर्व लोकांची सेवा करतो, ते काही कोकण वाहतुकीच्या वेळेसच नाही, वेगवेगळ्या यात्रा असतात, वेगवेगळे सण असतात, दैनंदिन वाहतूक असते, त्यावेळेस आम्ही परिपूर्ण या गोष्टी करतो. आणि असं असताना अनावश्यक पद्धतीने आमच्याबद्दल गैरसमज प्रवासी दैवतामध्ये पसरवणं हे राज्याचे प्रमुख म्हणून, कुटुंब प्रमुख म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री यापासून पळ काढताय. आमची विनंती आहे.
तुम्ही काय सांगाल, तुमची पुढची भूमिका आता काय असणार आहे? कारण हा तुमचं आंदोलन आहे ते बेमुदत असणार आहे.
आता आमचे प्र स- शिष्टमंडळ माननीय उद्योगमंत्री उदयजी सावंतसाहेब यांच्याकडे मिटिंगसाठी गेलेलं आहे. त्यांच्याकडून काय निर्णय येतो आहे त्यावर पुढचं भवितव्य आम्ही ठरवू.
आम्ही वारंवार मुख्यमंत्री महोदयांकडे पाठपुरावा केला, पण त्यांच्याकडनं आम्हाला कोणत्याच पद्धतीचं उत्तर मिळालेलं नाही आहे आणि म्हणूनच आमच्यावर हा बेमुदत आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे असं इथल्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे प्रवाशांची कुठेतरी आता परवड नक्कीच होणार आहे, कारण ऐन गणेशोत्सवाचा काळ आहे आणि ह्या गणेशोत्सवाच्या काळातच हे अशा पद्धतीचं आंदोलन हे प्रवाशांसाठी कुठेतरी नक्कीच तोट्याचं ठरत आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या या लाल परीला कुठेतरी ब्रेक लागलाय असंच म्हणावं लागेल. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, mumbai सेंट्रल.
राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळालंच पाहिजे. वेतन आमच्या हक्काचं, कोण म्हणतो देत नाही.